नेट नसल्यामुळे
लढलो या माती मधून.
झालो.
झाडे.
रे मध्ये मध्ये.
अलीकडे प्रॉब्लेम आहे सर यांचा.
मग काय.
ब्लॉगच काढायला लागतो सर, कॅमेरा असतात शूटिंग काढून.
हो.
जॉईंट करून मोठी बनवली असती चांगली. तीच दिवशी अपलोड करू. काय भारी गार आहे.
हा, थंड थंड कुलकुल. फिरा यावा, इकडे यावा.
वाव.
क्या सुंदर नजारा है यार. ऑसम. तो एक आमच्या पुढं पळतो.
दिसलं रे.
आम्ही त्याच्या मांग. चांगले मठाले बिसरळ आणि आपण एकाने आणेल नाही.
वडापाव तसंच चिकट बिकट लागलं आरडा.
गेला कोमातच. पाणी असलं ठीक आहे.
कभी तो किनारे से. काय आम्ही अनुभवलेला भास्करगड.
भास्करगड. आता बांध कपले, आता या साडीच्या चिंध्या आहे बा.
कलर पुरलं नाही काय काय चढवत.
हा, कलर पुरला नाही, त्याच्यामुळे चिंध्या बांधल्यात. तुम्ही पाहू शकता रस्ता कसे काय हालतमध्ये, चढायसारखे का नाही?
मराठी लोकांना कोणताच रस्ता अवघड वाटत नाही.
हा.
तुम्ही शहरात येत असाल सांभाळून घ्या, कारण आमचा जन्म याच्या जंगलात झालाय.
त्याच्यामुळे आम्हाला नाही काय वाटत.
हा.
आम्ही जंगलातलेच माणसं आहेत.
हा. काय दिलंय?
कुठे रे?
काय रे? असं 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 आहे का?
हा. ये बा.
क्वालिटी.
नीट रे रे.
हा, हा.
Okay done.
नजारा भारी आहे.
नजारा भारी.
नजारा भारी दिसत रे.
वा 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 वा. तर अजून थोडं वर जायला पाहिजे.
अजून वर.
हा.
इकडं बरोबर दिसत क्वालिटी. आम्ही उघडून घेतो.
बरंच वर चढून आलो रे आता.
मग.
तुम्ही पाहू शकतात आम्ही किती वरती आलेलो आहे आता सध्या.
हा हा.
पाहू शकता तुम्ही सगळं नजारा.
हे बा.
मित्रांनो, आमच्या चॅनल तुम्हाला
आमच्या शामिल व्हायचं असलं
पेट्रोल टाकाय पैसे करतो तेवढा या.
हा, फक्त एक नंबरवर फोन करा, 8055251755. आम्हाला कॉल करा, आम्ही कधी पण हजर राहू.
आपण लांब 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 जा वाटलं असतं.
लांब लांब हिंडाय जाऊ, कारण की आमच्यात मजाच तेवढी आहे बा. निसर्ग.
To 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 to.
पेंडे काढू राहिलेत आता.
भेंडी.
मग पेंडे बा, पेंडीच्या इकडे वरतून एक कपाळाला
हा नाही.
पोहोचलो बा.
पोहोचलो कुठवर?
सपाटीवर.
हा हा हा. बरेच वर आलो रे.
मग काय.
गाडी दिसते नाही.
नाही नाही.
टाक.
गाडी तर कुठून जातो तिथं?
ते तिडं ते सांगता पाहू शकता.
हम्म.
कुठे गेला आपला गड?
वरती वरत गेली ती.
दिसत पण नाही.
हा हा. तुम्ही करेल आपला किल्ला बास्क्यो. एवढं काय आहे?
भास्कर गडाचे रहस्य काय रे?
काय वाटत काय तर रे, दगडी चांगली आहे का? जुन्या काळातलाच आहे काय तर समाधी बी होतो काय तर काय वाटत आहे?
हो, मला त्याच वाटत.
नाही, जुनं घर आहे काय?
काय क्वालिटी आहे?
काय माहित काय.
दगडी आहेत.
काय क्वालिटी आहे?
समाधी होय जुन्या काळातल्या का?
काय आहे?
काय बा काय नाही.
कोणची क्वालिटी?
काय माहित नाही.
जुनं आहे काय तर एक दगड आहे असे उभी उभी करेल होया पण
उभी करेल आहे. ही दगड उभी करेल, या आडव्या दगडीला आहे.
जुनं आहे काय तर इकडे एकदा
आताशी आम्ही एक रहस्य शोधलाय.
इकडे एक आहे.
हे पाहू शकता.
नाही येड होयाच काय तर रहस्य जुना.
हे काय इथं नारळ फोडासारखं आहे रे.
वीस काढे.
हा हा.
घेता का? हे हे काय थंड थंड गार गार आहार आहे.
दुकान होता काय जुन्या काळात?
दुकाना.
आता कसं आहे रे?
वरच्या का?
हे पा, पिकनिकसाठी जगा, कॅम्पिंगसाठी जगा, कॅम्प लावण्यासाठी
एवढा
हे पाहू शकता.
हा हा, काय गारवा आहे.
थंड थंड कूल कूल. हे पाहू शकता, सगळे हात वरती करून चाललेत.
भावांनो, तुम्ही भास्करगड आले या, एक नंबर हवा हवा लागते बरं का. इथून एसीला मागं पाडेल आणि इथून नजारा पण.
नजारा पण पाहू शकता.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही भास्करगड आले ना, रस्ता चुकले असेल ना, बाणाला, चिंध्याला, पिशव्यांना फॉलो करा. या बा, चिंध्या बा.
झाडाला बांधलेला आहेत. या बा, या चिंध्या बांधलेल्या आहेत या बा.
अशा चिंध्यांना फॉलो करीत या या या.
आणि हे पाहू शकता, इथून आता नजारा केवढा भारी दिसतोय.
आपण किती कुकून घाटातून आलो ना रे?
हो, त्या घाटातून.
ते
त्या
खालून घाट आहे.
नाही ना, तो कुठून आलो आपण असं तोच का काय तो होय तर ना डॅम.
तो काय तो घाट. वैतरणा डॅमची हवा पुरा पहा गेलंय काय काय का रे?
जवळ आलो रे. हो बंधारा ना काय
हा हा.
पप्पा सारला एवढा मोठा.
त्याला थोडे दोन मोरे आहेत का एकच आहे?
काल याला दोन का किती आहे?
हा मला दोन आठवत्या.
दोनच आहे.
एक येडली आणि
हा,
तीन वाया रे.
एक तिकडची दिसत ती.
दोनच आहे. दुसरी मोरी अजून होईलच नाही.
आता कार्य लागल्या बरं. अरे आता मंजिल जवळ आले मला वाटत ते.
अरे वा, त्या आता वरती दिसत मला.
हा
वरती दिस मंगा एवढा चढायचा आहे.
फायनल काय, आम्ही आमच्या मंजिलच्या जवळ आलेलो आहे. तुम्ही फक्त बघत राहा आणि आम्ही फुल घुमत आहोत आता, कारण जवळ आलो बा.
हा, जवळ आलो हो.
पुण्याचे आलो. घरी बसून कटाळा येण्यापेक्षा
पाहू शकता.
येऊ शकतो.
दोन पैसे खर्च होतील, पण हे जे फिरण्याचा क्षण आहे तो परत कवा येणार नाही. त्यामुळे सांगतो, लग्नाआधी फिरून घ्या. लग्नानंतर काय रे, बायको बायको पैसे लागतील मला, आमका लागा टमका लागा.
कोणी नाही. मला हे घ्यायचं आणि मला ते घ्यायचं.
असं काय पैसा असं संडे संडे एंडून घ्यायचा, पुढचं पुढं बघून घेऊ. कारण एकदा वय निघून गेला परत एक नाही फिरायचा ना रे.
आणि बायकांना इकडे घेऊन येत नका जाऊ, येड्या उचलून घ्यायला लावतील.
हा आई शपथ रे,
सांगतील बाबू मेरे के उचलून लिया,
ते एक तास लागेल ते डायरेक्ट 3-4 तास लागतील.
आवड खालूच.
मग तुम्हाला उचलून आणावं लागेल डायरेक्ट. काय रे, त्याच्यामुळे यायचं येतं, मस्त मजा कर द्या, पण बायका आणू नका.
येते मित्रासोबत या.
हा.
कारण मजाच खूप येते मित्रासोबत.
आमचे तिघ जण पळाले निम्या वाटावर.
हो.
आलू सहा जण, पण त्याच्यातून तिघं चढू राहिलं, तिघं पळाले.
हा, बिल्याची नागिन निघाली.
होय होय.
एक दोन चार गाण्या डबडा आणायला लागत होता. टेन्शन वाढली.
सेंटर वर.
हा? ह्योच आहे का? हे काय पोरेल दिला तुमच्या
पोचलो रे.
पोचलो आम्ही शेवट.
नजारा देखता एक वाडी पाय.
भास्कर गडा
एक वाडी पाय ना कोणी काय ती.
पार बाबा खसाडा दिले.
पक्का कडक आलेली आहे एक वाडी. रोड नाही दिसत तिकडं. क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वालिटी एकच नंबर. त्या पाण्याचा शोध असला तर बरा होईल.
त्या पोरेल दिसत आबा.
पण वरती झाड आहे, कुठून वाट आहे?
तिकडून आहे मला वाटत मध्ये.
चढूनच व्हायची.
ती तिकडून आहे रे.
दिसायची तशी माल.
पायऱ्यात पुरे खतरनाक कोण करतो.
असा कोरेला आहे कोरे.
बोल बोल. कपारी कपारी नाही.
गार थंड थंड.
एक वाजली बा. कमजोर दिलवाले नका येऊ आणि जाडी माणसं कोणी नका येऊ.
नाही, दाढी माणसांची हालत होते.
डोल्यात वाटाल गडबडत जाईल.
तुम्ही पाहू शकता.
तोर नाही ना.
का कोणी पुसाय येईन.
हा.
आणि जर भासले चुकले पिशव तुम्ही पाहू शकता रस्त्याला अशा पिशव्या बांधलेल्या आहेत, कुठं चिंध्या बांधलेल्या आहेत, तेच पाहून येत जा.
सात ठोकून
भास्करगड तुम्हाला दाखवतो अजून पुढं, अजून भरपूर आहे. स्टार्टिंगपासून दाखवायला रेंज नव्हती, निमे गाडावर चढलो तेव्हा रेंज आली.
तुम्ही काळा तलवार
अरे.
परत धार लावून ठेवू. परत डुकरा बिकरा मारा.
पुरा पंचाळा का नेल. तुम्ही पाहू शकता किती भारी, एकदम काय भारी वाटतंय.
हा हा.
हे पा.
भारी.
हे पा, बसायसारखी जागा आहे.
अच्छा, काय तर पाय बरं.
चालतं नंतरूनच कसं दिसत.
हा, त्या गावात.
कुकर ए सरक सरक.
यावे यावे.
हे पा.
तितेड गोरा सरता.
भास्करगड आहे समोर.
ह्यो भास्करगड.
ती डोब तेड गोरा सरता ती तेड.
एवढा भारी नजारा आहे, तुम्ही पाहू शकता.
डोंगर डोंगर दिख रे सब.
हे बघा. आणि इकडून आम्ही आलोय एवढा चालत.
किती जण आले?
आता थोडक्यात राहिला भास्करगड.
क्वालिटी मध्ये राहिलोय.
फार गुफा दिसतात आहे.
थोडक्यात या बा, एक दोन वेफर, वडापाव सगळं घेऊन आलं, पण आम्हाला पाणीच भेटना.
आणखीन शेर पावशेर.
आणि यायच्या टायमाला पाणी नक्की घेऊन या, पाणी विसरू नका बाकी
अच्छा गावात.
भारी उवरता.
बस.
काय ना काय खतर दिसत.
हो.
तर
क्वालिटी.
भास्करगड गाईज, भास्करगड मित्रांनो, या तुम्ही पण पाहिले एक टाइम.
तुम्ही पण या.
आणि दुसऱ्यांना पण सांगा.
जुन्या बायका घेऊन नका येऊ.
फक्त बायकांना नका आणू, कारण की ना चढता चढता आवत लुंगलो.
बस गडे ब.
बसा गडी ब.
मरत मला नाही आता.
हा, आम्ही कसा अर्ध्या तासात तेवढा चढून आलोय.
हा, सह्याद्रीचा कडा रोख टोकुनी खडा.
अरे क्वालिटी काय दिसत वर चढायला.
ओम नमः शिवाय.
हे पा शिवभक्त
हर हर महादेव.
महादेव.
हा. पहिल्यांदा आलो. अरे लय खंबात मारतोय. क्वालिटी क्वालिटी दिख रे.
सुरुवात होईल.
भास्करगड.
हे पा भास्कर गडाची.
आमचा युट्यूबर बघूनच येतो अजून.
युट्यूबर.
आणि चॅनलला फॉलो करा.
हा.
फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत भास्करगडाच्या पायथ्याशी.
बोल करा.
बघू शकता, पूर्ण कोरीव काम दिसतंय मागे. आमच्या युट्यूबरला सबस्क्राईब करा, काशीनाथ खडके युट्यूबला सर्च करा. असेच व्हिडिओ अपलोड आहे त्याच्या व्हिडिओवर. फिरतो आम्ही कुठं पण असेच वनाळत.
गावठी ब्लॉगर भेंडो जाशील खाली.
ये.
हे पाहू शकता किती भारी रस्ता आहे.
हा, काय वाक याचा.
हं.
खजाना भेटला.
गडाच्या कोपरा कोपऱ्यानाच रस्ता आहे.
बाकी दिसले सांगा खजाना रे.
यो अरे या फोटो येड्या हा. काय भारी दिसतो राव.
होय,
क्वालिटी क्वालिटी दिखते.
पिंकिंग मस्त कॅम्पिंगसाठी जागा भारी आहे.
जागा पाहिजे.
तुम्ही पाहू शकता, हे पहा कशी जागा आहे.
सफारी.
हे पहा.
हो बाय.
हे बांध दिलेले आहेत.
महादेव.
गुफा.
गुफा.
हा, गुफा.
हा, गुफाची व्हिडिओ काढू दे.
गुफेची या. हा.
हे पाहू शकता जागा.
अखंड काय भास्कर गडवर.
हा? परिवार याच आहे का काय तर आताच आहे.
हा.
का ओळख येऊ नाही राहिलं नाव.
पूर्ण गुफा आहे.
उखळ पण आहे इड. आतली उखळ आहे.
लोकांनी जातोय.
मग काय, हिशेब जागा ना रे एकदम.
एक जागा आहे.
झोपू शकता.
इकडे एक क्वालिटी आहे.
इकडे क्वालिटी आहे.
वरती आहे पण.
हे बा,
आहे ना.
इथं एक आहे.
आहे आहे आहे, रस्ता आहे ना क्वालिटी.
तुम्ही दाखवतो तुम्हाला पण.
चला रे, आलो पुन्हा अनुभव
क्वालिटी.
आम्ही असे हिंडतो, तिकडं रस्ता नसला ना तिकडं आम्ही जातो.
आम्ही रस्ता बनवतो.
हा.
इकडे पार्ट्या करायला.
डर के आगे जीत आहे.
क्वालिटी.
हे बा. आम्हाला सांगा.
आणि काय सांगतात?
हे पाहू शकता.
काय ते मागे, माझ्या मागे ते गुफा आहे, बघू शकता भास्कर गडावरती. आमचं युट्यूबर.
हा. आम्ही पण आता चाललोय, आम्हाला माहित नव्हता. हे आता सुरुवात केली हिंडायला आम्ही पण. आता पुढं पुढं पाहू शकता कसे.
जसं तुम्ही प्यार द्याल तसे आमची इन्कम येईल, तसं आम्ही लांब लांब जाऊ.
हा.
जास्तीत जास्त प्यार द्या.
क्वालिटी दिख रही है सब.
इकडं बाई.
काय किरारात.
काय माहित.
वाघरा.
इकडं पण गुफा आहे.
बरं, गुफा जा नेसत्या रे.
मग.
अरे वॉचमॅन.
जुने काळ पार करायची जागा आहे किल्ल्यावर.
हे पाय, इथं कोणतरी येऊन गेलेलं आहे, दगडी रचून जायला आहे.
संदेश दिलेला आहे काहीतरी वाटतो.
हा.